खऱ्या अर्थाने गणपती बसवण्यासाठी अनेकांचा पारंपरिक गणपती असतो, काहींचा नवसाचा असतो, काहीतरी इच्छापूर्तीसाठी असतो, परंतु ह्या घरी गणपती गेल्या दोन वर्षापासून मी ह्याकरता बसवते की देवाने आजपर्यंत जे काही आपल्याला दिलेलं आहे त्याचं एक देवाचे ऋण तर फेडता येत नाही, परंतु त्यासाठी काहीतरी करण्यासाठी आणि एकत्रितरित्या कामगार घर आणि घरगुती असा कार्यक्रम करण्याचा हा एक संधी आहे मी तर म्हणेन. आणि त्यासाठी गणपती ज्यावेळी येतात त्यावेळी सर्व विघ्न दूर करून अनेक संकटांना मात करण्याचं बळ देतात आणि त्या स्फूर्तीसाठी मी गणपती घरामध्ये ठेवलेला आहे.
अ, काही स्पेशल असं काही मागणं आहे का गणेशाकडनं आपल्याला, जे आपल्यासाठी गणेशांनी पूर्ण करावेत अशी इच्छा आहे?
नक्कीच नक्कीच, का बरेच असे कामगारांचे प्रश्न ऐरणीवर येऊन आलेले आहेत आणि अगदी अंतिम टप्प्यात असलेले जेवढे विषय आहेत, परमेश्वराला आणि गणपतीला हीच माझी आराधना राहील की माझ्या हाताला यश येऊ देत आणि अंतिम टप्प्यात आलेल्या विषयांसाठी म्हणतात ना, एक टक्का कुठेतरी परमेश्वरावर असतो, तर परमेश्वराकडे हेच मागणं आहे की माझ्या हातून जेवढी कामगारांची कामं आहेत ती लवकरात लवकर सुटू देत आणि त्यांना न्याय मिळू देत. नाही, असं म्हणतात ना, जो-, जोड्यावरती बनून येतात, त्यामुळे कदाचित जर जी बनली असेल ती नक्कीच मला असं वाटतं गणपती बाप्पा पूर्ण करेल, परंतु इच्छा व्यक्त नाही केलेली आहे, परंतु मला पूर्ण विश्वास आहे यंदा नक्कीच गणपती बाप्पा प्रसन्न होईल.
होय.
आपल्याला फक्त दोनच गोष्टी आवडतात, गणपतीची गाणी आणि आपला लाडका.
आपल्या परिसरातील बातम्या आमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकावर संपर्क साधू शकता. दूरध्वनी क्रमांक eight six five two four one four three four three.